शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 50 महत्त्वाच्या ठळक बातम्या. अवकाळीमुळे शेतकऱ्यांवर अवकळा, कांदा, मका, ज्वारीच्या पिकांचं नुकसान. कोकण, विदर्भासह मराठवाड्याला अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपले. कांदा, काढणीला आलेला गहू, द्राक्ष, आंबा, काजू, हरभरा, भाजीपाल्याचं प्रचंड नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नसल्याचं चित्र असून त्यांच्यावर नैराश्याची अवकळा पसरली आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. दक्षिणेकडून पुढे सरकणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात वादळी वारे, अवकाळी पाऊस आणि गारपिटीसाठी पोषक वातावरण तयार झालंय. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. आजपासून 6 एप्रिलपर्यंत विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि गारपीट तर काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल असा इशारा देण्यात आलेला आहे. ऊस उत्पादकांना गोड दिलासा. राज्यातील साखर कारखाने, ऊस वाहतूकदार, ऊस तोडणी मजूर आणि शेतकरी यांची ऊस तोडणी मुकादमांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी सर्वसमावेशक कायदा करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. गेल्या 3 महिन्यांमध्ये सोन्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. 1 जानेवारीपासून सोन्याच्या दरात जवळपास 18% वाढ झाली आहे. 1986 नंतर पहिल्या तिमाहीमध्ये सोने दरात इतकी वाढ होण्याची ही पहिलीच वेळ आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रेसिप्रोकल टॅक्स लादण्याची घोषणा केल्यानंतर सोन्याच्या दरात आणखी उसळी पाहायला मिळाली. मात्र काही तज्ज्ञांच्या मते यानंतर सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळू शकते. गेल्या 48 तासांपासून राज्याच्या बहुतांश भागांमध्ये कमी जास्त प्रमाणात पावसानं हजेरी लावली असून पुढच्या 24 तासांमध्ये हे चित्र आणखी गंभीर होणार असल्याचा स्पष्ट इशारा हवामान विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. मका हमीभावापेक्षा कमी दरात शेतकऱ्यांना मोठा फटका. खानदेशात बाजारात मक्याची आवक सुरू झाली आहे, परंतु मक्याचे दर हमीभावापेक्षा कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असून मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. शासकीय खरेदी तातडीनं सुरू करण्याची मागणी शेतकरी करत आहेत. आंबा काजू क्षेत्रांचं विमा कंपनीकडून सर्वेक्षण सुरू. हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत संरक्षित केलेल्या आंबा काजूच्या क्षेत्राचं सर्वेक्षण पीक विमा कंपनीकडून जिल्ह्यात सुरू झालं आहे. जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेत सहभाग आहे. बंगळुरूमध्ये गावी निघालेल्या भावासमोरच बहिणीवर अत्याचार, रिक्षा चालकाचं हादरवणारं कृत्य. अमरावतीत पीक कर्जाचा 2100 कोटींचा प्रस्तावित लक्ष्यांक. खरीप आणि रब्बी हंगाम 2025 करता पीक कर्जाचं लक्ष्यांक 2100 कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आला आहे.
बजाजनगरात दारुड्या पतीनं चिरला पत्नीचा गळा, पतीविरुद्ध गुन्हा दाखल. सहकार विभागानं 2025 ते 2026 या वर्षासाठीच्या पीक कर्ज मर्यादेत भरीव वाढ केली आहे. यामध्ये 16 ते 161 टक्क्यांपर्यंत वाढ केली असून यामध्ये सर्वाधिक 161 टक्क्यांची वाढ स्ट्रॉबेरीसाठी तर सर्वात कमी 16% वाढ मक्यासाठी करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यात 677 हेक्टर क्षेत्रावर अवकाळी पावसाचा तडाखा. कांदा, गहू, बाजरी, टोमॅटो, डाळिंब व द्राक्ष बागांचं मोठं नुकसान. मागील 24 तासात जिल्ह्यात 9 तालुक्यात वादळी पावसानं धुळदाण उडवून दिली. या आपत्तीत सुमारे 4200 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागानं वर्तवलाय. यात सर्वाधिक नांदुरा तालुक्यात 1655 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. या भागात 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण असून कधी हलक्या सरींनी हजेरी दिली. मात्र बुधवार दिनांक 2 रोजी रात्री बुलढाणा, चिखली, नांदुरा, मोताळा, मलकापूर, खामगाव, नांदुरा, जळगाव जामोद, संग्रामपूर या तालुक्यांमध्ये वादळी पाऊस झाला. यामुळे मका, कांदा, ज्वारी, गहू, संत्रा, लिंबू, पपई, आंबा, भुईमुग, भाजीपाला व इतर फळपिकांचं अतोनात नुकसान झालं. राज्यात अवकाळी पावसाचं थैमान, पिकांचं नुकसान, शेतकरी चिंतेत. भंडाऱ्यात 2 शेतमजुरांचा मृत्यू. लग्नासाठी वर्षभर थांब सांगितल्यानं प्रियकर चिडला, प्रेयसीसह आईला भोसकलं. दीनानाथनं पैशांसाठी उपचार नाकारल्यानं गर्भवतीचा मृत्यू. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या मुजोरपणामुळे उपचाराअभावी एका गर्भवती महिलेला जीव गमवावा लागलाय. 3 लाख रुपये भरण्याची तयारी दाखवली, परंतु 10 लाख रुपये आगाऊ भरल्याशिवाय उपचार करणार नाही अशी भूमिका रुग्णालयानं घेतली. त्यामुळे महिलेला दुसऱ्या रुग्णालयात हलवावं लागलं. या गोंधळात महिलेनं जुळ्या मुलांना जन्म दिला, मात्र महिलेचा मृत्यू झाला. नवविवाहित दाम्पत्यानं झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं केतुरा परिसरात खळबळ उडाली आहे. पत्नीनं बुधवार दिनांक 2 रोजी गळफास घेऊन आत्महत्या केल्यानंतर पतीनं आज गुरुवार रोजी झाडाला गळफास घेतलाय. गुढीपाडवा, साप्ताहिक सुट्ट्या, रमजान ईद व मार्च अखेरमुळे गेल्या 4 दिवसांपासून बंद असलेल्या राज्यातील अनेक कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा व भुसार मालांचं लिलाव पूर्ववत सुरू झाले. तसेच निर्यात शुल्क शून्य केल्यानं कांद्याचे दर वाढतील या अपेक्षेनं गेल्या 8 दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा बाजारात आणल्यानं सध्या सर्वत्र आवकेत वाढ झाली आहे. मात्र वाढलेली आवक व देशांतर्गत बाजारपेठेत घटलेली मागणी यामुळे कांद्याच्या दरात वाढ होण्याऐवजी 150 ते 200 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झालाय.
धामणा इथं विजेच्या धक्क्यानं 2 गायींचा मृत्यू. गौंडखेरी शिवारातील घटना, 90,000 रुपयांचं नुकसान. पुणे इथं मोगरा फुलला, 800 रुपये किलो. लग्न सराईमुळे दरवाढ. गेल्या महिन्याच्या तुलनेत आता भाव वाढले. सध्या फुल उत्पादक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस. जास्वंद 15 तर झेंडू 40 रुपयांना. पपईतून 2.5 लाखांचा फायदा. पोर्लेतर्फे ठाणेच्या रणजित जमदाडे यांची कामगिरी. कमी दिवसात कमी खर्चात उत्पादन. सिन्नर तालुक्यात वाढली उपकेंद्रे. सौर ऊर्जेनं बळीराजाला दिलासा. सौर ऊर्जा प्रकल्प असलेल्या भागात दिवसा मिळू लागली शेतीसाठी 3 फेज वीज. भंडार कवठे इथं सीतामाई तलाव फुटला. लाखो लिटर पाणी वाया. दुरुस्ती सुरू. मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील शेतांमध्ये पाणी. बागलाण तालुक्याला अवकाळीनं झोडपलं. 1200 ते 1300 हेक्टर कांदा पिकाला फटका. एकूण 85 मिलीमीटर पावसाची नोंद. डाळिंब बागांचंही नुकसान. महसूल कृषी विभागाला पंचनामे करण्याच्या सूचना. शिऊर इथं 7 गावांना तारणाऱ्या भटाणा धरणाची पाणी पातळी खालावली. कडक उन्हामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढला. केवळ 7%च पाणीसाठा शिल्लक. चिंता वाढली. छत्रपती संभाजीनगर इथं कन्नड फुलंब्रीसह 4 तालुक्यांमध्ये गारपीट. वादळी वाऱ्यानं पिके आडवी. फळबागा, भाजीपाला, फुलशेतीचं मोठं नुकसान. 2 जनावरांचा मृत्यू. शहरातील होर्डिंगच्या चिंधड्या. बीडमध्ये 40 दिवसांपूर्वीच धूमधडाक्यात विवाह झाला, परंतु गावाकडून पुण्याला राहायला जाणाऱ्या दोघांमध्ये वाद झाला. यात पत्नीनं राहत्या घरात तर पतीनं शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना बुधवारी बीड तालुक्यातील केतुरा इथं घडली. अक्षय गालफाडे वयवर्ष 27 व पत्नी शुभांगी वयवर्ष 21 असं मृत दाम्पत्याचं नाव आहे. आधी जेवण मग गाढ झोपू दिला, नंतर पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं साधला डाव. अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्यानं पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील रायवाडी रस्त्यावरील वडाळे वस्ती परिसरात सोमवार दिनांक 31 रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली. संत तुकाराम महाराज यांचे वंशज जयसिंग महाराज मोरे यांचं 75व्या वर्षी निधन. नाशिकला गारपिटीचा तडाखा, 1200 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त. पारोळा जळगाव इथं 3 ते 4 दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसाचं थैमान सुरू आहे. यातच 2 दिवसांपासून जळगाव जिल्ह्यात देखील पाऊस होत आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी पारोळा तालुक्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालंय. शेतमजुरांचा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. तब्बल 9 जणांचा नांदेडमध्ये मृत्यू. अल्पवयीन मुलाच्या हाती होतं स्टेअरिंग. यंदाच्या खरीप हंगामात कापूस व तुरीच्या क्षेत्रात घट तर सोयाबीनच्या पेरणी क्षेत्रात वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्या दृष्टीनं कृषी विभागानं बियाण्यांसह खताचं नियोजन केलंय.
शेतकऱ्यांना गुड न्यूज. शेततळे विहीर बांधकामासाठी माती आणि खडीवरील रॉयल्टी माफ, सरकारचा निर्णय. राज्य सरकारच्या महसूल विभागानं शेतकरी आणि घरकुल लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला.